नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आता आपण जाणून घेणार आहे सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज आवक मात्र भरपूर कमी झालेली आहे. कालच्या अपेक्षा जवळजवळ तीस गाड्यांनी आवक आज कमी झालेली आहे. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज फक्त एकशे पासष्ट गाड्याची आवक झालेली आहे आणि काल एकशे पंच्याण्णव गाड्याची आवक झाली होती. काल बाजारभाव स्थिर होता, परंतु आजच्या बाजारभावामध्ये थोडा बदल झालेला आहे. ते बदल कसा झालेला आहे आपण व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. व्हिडिओ शेवट पण बघत चला, व्हिडिओला अजिबात स्किप करू नका. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या. ज्या शेतकऱ्यांनी आपल्याशी कॉन्टॅक्ट करायचा आहे, खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर दिलेला आहे, स्क्रीनवर सुद्धा माझा नंबर दिलेला आहे. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये तुम्हाला कांदा आणायचा असेल, विक्री करायचा असेल तर माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज एकूण गाड्याची आवक एकशे पासष्ट आणि आज सरासरी बाजारभाव फक्त दोन रुपयांनी वाढ झालेली आहे. आवक मात्र एवढी कमी असून सुद्धा फक्त दोन रुपयाची आज सोलापूर मार्केटमध्ये बाजारभाव वाढलेला आहे. ते कसं पद्धतीने वाढलेलं आहे ते जाणून घेऊया. तर पुणा फुरसुंगी आज बाजारभाव मार्केटमध्ये तीस रुपयापासून ते चौतीस रुपयापर्यंत विकला गेलेला आहे. काही वक्कल पस्तीस रुपयापर्यंत गेलेले आहेत आणि गरवा कांदा जो आहे हरण्या गरवा तो पस्तीस रुपये ते चौतीस रुपये दरम्यान काही वक्कल गेलेले आहेत. सरासरी बाजारभाव पाहिला असता तीस रुपयापासून ते तेहतीस रुपयापर्यंत हरण्या गरवा आहे. लाल कांदा आज रो आज रोजी मार्केटमध्ये तीस रुपयापर्यंत काही वक्कल गेलेले आहेत. अठ्ठावीस ते तीस रुपये काही वक्कल तर सत्तावीस ते अठ्ठावीस रुपये, तर हे एक नंबर बाजारभाव आहे. आणि दोन नंबर बाजारभाव पाहिला असता पंचवीस पासून ते सत्तावीस रुपयापर्यंत आज सोलापूर मार्केटमध्ये दोन नंबर कांद्याचा बाजारभाव आहे. आणि तीन नंबर कांदा पाहिला असता अठराशे पासून ते पंचवीसशे रुपयापर्यंत आहे. आणि जो गोलटा गोलटी आहे तो हजार रुपयापर्यंत सुरुवात आहे. आणि जो फकडी कांदा असतो तो आज सोलापूर मार्केटमध्ये चौदाशे रुपयापासून सुरुवात आहे. तर हा होता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांना शेअर करा, त्यांना कळू द्या सोलापूर मार्केटमध्ये काय परिस्थिती आहे आणि आवक मात्र कमी झालेली आहे. आवक कमी झाली म्हणून तुम्ही कांदा गडबड करून मार्केटमध्ये घेऊन येऊ नका, कारण की सध्याची परिस्थिती आहे ती स्थिर आहे आणि बाजारभाव वाढण्याची अजून एकदा शक्यता आहे. या पाच तारखेनंतर अजून एकदा बाजारभावामध्ये तेजी येण्याची शक्यता कांदा विश्लेषकांनी वर्तवलेली आहे. परंतु कच्चा कांदा मार्केटमध्ये आणून आवक वाढवू देऊ नका. अशीच परिस्थिती राहिली तर येणाऱ्या काळामध्ये नक्कीच बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. तर भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद धन्यवाद.